जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव तालुका पन्हाळा येथे श्री हनुमान शिक्षण प्रसारक माजगावचा मातोश्री जिजाबाई हायस्कूल माझगाव NMMS स्कॉलरशिपसाठी पात्र विद्यार्थिनी हर्षदा अमर मोहिते हिला वार्षिक 12,000 रुपये इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत, तसेच खालील विद्यार्थी सारथी स्कॉलरशिपसाठी पात्र वार्षिक 9,600. 1 हर्षदा धनाजी चौगुले, 2 आयुष सागर शिंदे, 3 कार्तिकी पांडुरंग चौगुले, 4 मधुरा संदीप पाटील, 5 मानसी रणजित सावंत, 6 हर्षवर्धन अजित पाटील, 7 सर्वेश दगडू गुरवळ, 8 आदिती चंद्रकांत चौगुले, 9 आदित्य मारुती माने, 10 धनश्री अमोल पाटील, 11 श्रावणी पंढरीनाथ खोत, 12 श्रेया कृष्णात चौगुले, 13 श्रेया रमेश पाटील, 14 श्रेयस प्रकाश पाटील, 15 विराज अमित चौगुले, 16 दिव्या निवास पाटील, 17 अंजली संजय पाटील, 18 अनुष्का संपत पाटील, 19 प्रथमेश प्रदीप जाधव आणि 20 इश्का विनोद चौगुले. सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मातोश्री जिजाबाई हायस्कूल व श्री रामचंद्र ज्युनियर कॉलेज माझगाव, मुख्याध्यापक श्री जे. के. पाटील सर, A. S. Ingale sir, संस्थेच्या संस्थापिका संगीता प्रकाश मगदूम व सर्व शिक्षक यांचे सहकार्य लाभले. मागील वर्ष यशस्वी परंपरा विद्यार्थ्यांनी अखंडित ठेवल्यामुळे NMMSमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांपैकी 12,000साठी शिष्यवृत्तीसाठी 1 तर 20 विद्यार्थी 9,600साठी वार्षिक स्कॉलरशिपसाठी पात्र झाल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.